Guys, कशा तुम्ही? तर स्वागत आहे माझ्या ब्लॉगमध्ये. आज आहे गणपतींचं विसर्जन. हे बघा guys, इथं फटाकड्याला आता. त्यांना दाखव, त्यांना दाखव.
बोल बोल.
आयो, खतरनाक. मला पेटव.
काम पडा नाही काम पडा.
तिथं आहे. असं का झालं? आमचं गणपती बाप्पा आता चाललो विसर्जनाला.
इथं गावाला वाढ होते ना.
इथं सगळी आहे.
इथून इलेक्शनला मी आणलं तर 400 रुपयाचा, तो 250 रुपयाचा.
100 रुपयाला वरचं वाटतं.
ह्या व्यक्ती सगळी अजून इथे आहेत. ताई आहे, इकडे पण आहे, मामी पण आहे. हे बघा, आता आम्ही चाललो विसर्जनाला.
न्याला रिक्षा.
तुम्ही सगळी
न्याला त्यांचा.
आई न्याला देऊ.
सांगते याला कौशल.
आता आम्ही चाललो विसर्जनाला.
तू चहा घेतो.
गणपती बाप्पा, मंगल मूर्ती, उंदीर मामा की. गणपती बाप्पा. सगळे आमचे फॅमिली मेंबर आहे तिथं.
इकडे ये ना.
इकडे पण आहे. आम्ही चाललो विसर्जनाला.
ही आमची दीदी, ती आमची पाळी.
इथं रिक्षा टाकतात.
सरळ कर.
आडवा.
थांब थांब.
आडवा कसा सामान लागल देव.
नाही लागणार, नाही लागणार.
नाही नाही.
तसं असं तुझी बाजू खाली करायची.
असं नव्हतं काढायचा. माझी बाजू.
हा, उचल, बस, जाऊ दे, जायला तसं.
गणपती बाप्पा
मोरया.
बस बस.
बस तिथे लगे तू बस बस तू बस तिथे.
न तू येतं ना, मग तू रिक्षा चालव.
हा, तो चालू.
मी बस चल इथं.
गणपती बाप्पा, मंगल मूर्ती, उंदीर मामा की जय. कुठं आले? लग्नाला करवली.
असं.
हा, इकडे भेटतो ना.
धरून ठेव.
गणपती झाले.
नाही काय लग्नाला आरती करायला घेतली का? लग्नाला मोदक, मोदक सगळ्यांना खायला आणि इथं वावाला सगळं ना.
कोण कोण इथं आमच्या गाडी.
ए कोळशाला किती मग असलं तरी गौर नाही.
बस एकदम बस. ओमकार पुरं बसल.
त्याला नाही तो ओमकारला येशील.
नाही, ओमकार बसल इथं पुरं.
आता आम्ही चाललोय. चला. अरे काय जायचं भाई आहे. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती, उंदीर मामा की जय. चला गाईस, आता आम्ही चाललोय. जुंद्रे गावात पण ट्रॉफी घालायला लागली. रिक्षाची रांग लागली. अगं आई कुठपर्यंत गेले. ही रिक्षाची रांग हे बघा.
सुंदर ते
बघा. गणेश मामा. ओमकार. चला गाईस, आता मी भेटतो तुम्हाला नंतर. काय इथं गर्दी किती आहे. हा, इथं गर्दी किती आहे. हे ते घे. ते घे. भेटल्या. बघले बघले. अरे गाईस, इथं किती गर्दी आहे. हे रांगा लागला टायर. लागा गाडीत लागा. गाईस व्ह्यू बघा.
वाडा ग्रुपची पोरा. Guys, आता आम्ही पोहोचणार आहे आपल्या आमच्या नदीवर. थोडा बाकी आहे अजून. तर गुलाल उडवतात.
टॉन घे टॉन.
हे बघा माझं तोंड काय केलंय.
अरे मला घे ब्लॉग मध्ये.
ज्यांनी तुम्हाला अर्धे गणपती आहेत. आमची रिक्षा अजून मागे आहे आणि आम्ही जर पुढे जाणार आहे. हे बघा, इथे एक नदी आहे. आता आलो आहे नदीवर. आम्ही इथं विसर्जन करणार आहोत. हे बघा नदी.
हे बघ इथनं खाली.
ए देव घे रे.
तुमचे गणपती बाप्पा. कोळशाला किती मग असलं तरी दोरा नाही.
आज आता आरती झाली आहे, आता आम्ही चाललो विसर्जनाला.
अरे हो घे आहे. नुसता व्हिडिओ, नुसता व्हिडिओ. आज ती झाला.
हे विघ्न घे.
घे व्हिडिओ चालू आहे. तीन बेरी, तीन बेरी बोलवा. तिकडं तिकडं ऑन करा नवनाथ, तिकडं ऑन करा.
बस बस.
गायज, आता आम्ही आलो विसर्जन करून. तर आता बघा आमचा माघार कसं सुना सुना वाटतंय. आमचा गणपती बाप्पा गेला. इथं बाप्पा चाललेत प्रसाद वाटायला. आता भेटूया पुढच्या ब्लॉग मध्ये, तवरपर्यंत बाय बाय. अरे बघ ना कशी र. गाईज, माझा ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा विसरू नका. आता भेटूया पुढच्या ब्लॉग मध्ये, तवरपर्यंत बाय बाय.